Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया 10 लोकांसाठी पुरेल अशी पावभाजी. भाज्यांचं प्रमाण मी व्यवस्थित सांगितलं आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. एकदम टेस्टी आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही पावभाजी तयार होते. त्यासाठी मी इथं बटाटा घेतला, बटाट्याचे साल काढून घेतल्या आणि पाण्यामध्ये भिजत घालून बटाटा कट करून घेतला आहे. 2 किलो बटाटा घेतला होता हा. त्यानंतर फ्लावर घेतला आहे 250 ग्रॅम. फ्लावरची जी वरची तुरे आहेत ते स्वच्छ धुवून कट करून घेतले आणि 1-2 मिनिटभर गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, म्हणजे आपल्या पावभाजीला फ्लावरचा जो उग्र वास येतो सुरुवातीचा तो निघून जातो. त्यामुळे अशा प्रकारे पाण्यात उकळून मी फ्लावर घेतली आणि त्यानंतर कुकरमध्ये घातली आहे. पूर्ण पाणी काढून टाकलं फ्लावरचं आणि त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा घातला आहे. जेव्हा आपण पावभाजी करतो, आपण बटाटे उकळून पाणी काढून टाकलं तर पावभाजीला पाहिजे तसा स्वाद येत नाही. त्यामुळे शक्यतो पावभाजी करताना आपल्याला ज्या भाज्या वापरायच्या आहेत त्या अशा कुकरमध्ये लावून घ्यायच्या एकदम, म्हणजे खूप छान टेस्टी अशी पावभाजी तयार होते. त्यानंतर 250 ग्रॅम टोमॅटो घेतला होता मी, त्यापैकी अर्धा टोमॅटो कुकरमध्ये घातला. टोमॅटो कट करून बिया काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्या पावभाजीला आंबटसर चव येणार नाही. त्यानंतर 250 ग्रॅम मटार घेतला होता, सोलून घेतलेला मटार आहे हा, जवळपास 100 ग्रॅम झाला असेल, 100 ते 150 ग्रॅम. तुम्ही पाहिजे तर फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तिखट घालून घेतला आहे आणि 1 ते 1.5 चमचा यामध्ये मीठसुद्धा घालायचं. खूप छान टेस्टी अशी ही पावभाजी तयार होते. आणि जेव्हा आपल्याकडं गेट टुगेदर असतं, काहीतरी छोटा मोठा कार्यक्रम असेल, 10 ते 12 माणसं एकत्र येणार असेल तर त्यावेळेस आपण या प्रकारची पावभाजी नक्कीच बनवू शकतो. मिक्स करून घेतलं व्यवस्थित चमच्याने आणि त्यानंतर यामध्ये मी पाणी घातलं आहे. हा जो तांब्या आहे छोट्या आकाराचा आहे जरा, तर तो 1.5 तांब्या पाणी मी कुकरमध्ये घालून घेतला आहे. आपण पाणी किती घालायचं हे बघण्यासाठी असं जेव्हा आपण मिक्स करतो त्यावेळेस हलकंसं पाणी आपल्याला यामध्ये दिसलं पाहिजे, एवढं पाणी घालायचं, म्हणजे आपले बटाटे व्यवस्थित शिजून जातात आणि भाजी चिटकणार पण नाही कुकरच्या तळाशी. त्यानंतर याला झाकण लावलं मी आणि 3 शिट्ट्या करून व्यवस्थित हा कुकरला शिजवून घेतला आणि त्यानंतर गार झाल्यानंतर ही भाजी मॅश करून घ्यायची मॅशरनी. हे बघा, एकदम छान अशा भाज्या शिजून तयार झाल्या होत्या. मॅश करून घेतलं, साईडला ठेवलं. त्यानंतर जाडबुडाची कढई ठेवली, त्यामध्ये जवळपास अर्धी वाटी तेल घातलं आहे. त्यानंतर बटर घेतलं आहे. पावभाजी करण्यासाठी मी 150 ग्रॅम बटर वापरलं, त्यापैकी एक छोटा तुकडा घातला. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली शिमला मिरची घेतली आहे. 4 शिमला मिरची कट करून घेतल्या होत्या बारीक.
त्या परतवून घेतल्या. त्यानंतर जवळपास 250 ग्रॅम कांदा कट करून घेतला होता आणि स्लायसरमध्ये बारीक केला होता तो, आणि त्यानंतर राहिलेला टोमॅटो असं सर्व या कढईमध्ये मिक्स करून घेतलं मी आणि त्यानंतर परतून घेतलं आहे. हलकंसं यामध्ये मीठ घालायचं, कारण भाजीमध्ये ऑलरेडी मीठ घातलं आहे, या कांद्यामध्ये पण मीठ घालायचं. त्यानंतर इथं आलं लसूण पेस्ट घातली आहे जवळपास 3 चमचे. परतून घेतली आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित 2-3 मिनिटांसाठी आणि त्यानंतर मॅशरने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे या जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो सुद्धा निघून जातो आणि भाजी एकदम छान टेस्टी अशी तयार होते. तुम्ही बघू शकता कांदा, मिरची आणि टोमॅटो खूप छान परतून झाला आहे. त्यानंतर मी याला असं साईडला ठेवलं आणि जेव्हा तुम्ही बघू शकता यातला तेल सुटलं आहे, याच तेलावर आपल्याला बटर घालायचं आहे परत एकदा छोटासा स्लाइस, आणि आपण यावर आता मसाले घालणार आहे. तर मी जी पावभाजी बनवली ती थोडी झणझणीत होती. तुम्हाला जर थोडंसं कमी तिखटची पावभाजी पाहिजे असेल तर मसाला आणि तिखटाचं प्रमाण कमी करू शकता. धना पावडर घातली आहे 2 चमचे. पावभाजी मसाला वापरला आहे मी पूर्ण पावभाजीसाठी जवळपास 5 ते 6 चमचे. थोडासा शिल्लक राहू दिला, आपण वरून वापरणार आहे. त्यानंतर हे जे घरगुती तिखट आहे ते घातलं आहे 4 ते 5 चमचे. कांदा लसूण मसाला घातला आहे 3 चमचे. मिक्स करून घ्यायचं हलकंसं. या बटरमध्ये आपल्याला हे हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकजीव झाला होता मसाला. त्यानंतर पूर्ण टोमॅटो आणि शिमला मिरची आहे यामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. पावभाजी करताना कधी पण जाड बुडाचं भांडं वापरा, म्हणजे जेव्हा आपण असे मसाले परतू त्यावेळेस ते खाली करपणार नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मसाल्याला हलकंसं तेल सुटलं होतं. त्यानंतर मी यामध्ये घातले आहे कसुरी मेथी घातली जवळपास अर्धी वाटी, बारीक करून घेतली हाताशी आणि त्यानंतर मिक्स करून घेतली. आणि त्यानंतर आपण मॅश करून घेतलेली पावभाजीतली भाजी आहे ती यामध्ये घालायची, मिक्स करून घ्यायचं. खूप छान खमंग सुवास येतो या पावभाजीचा. अगदी दार उघडल्यावर घरात कुणी आलं तर लगेचच कळतं की आज घरात पावभाजी बनते, एवढा छान खमंग स्वाद सुटतो याचा. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पावभाजी बनवताना बटर अवश्य वापरावे.
जर बटर नाहीच वापरू शकले तर तूप तरी वापरायला पाहिजे, त्यामुळे पावभाजीची चव खूप छान होते. अजून थोडं मी एक स्लाइस बटरची वरून घातली आणि जो राहिलेला मसाला होता जवळपास 1.5 ते 2 चमचे तो वरून घातला, म्हणजे पावभाजीचा हा स्वाद अगदी रेस्टॉरंट स्टाईल तयार होते. त्याचप्रमाणे ही पावभाजी तयार झालेली आहे. मिक्स करून घेतला हलकंसं. आता तुम्ही बघू शकता ही पावभाजी हलकीशी घट्टसर दिसते आणि जशी गार होईल तशी अजून घट्ट होत चालते. त्यामुळे मी यामध्ये हलकंसं कोमट पाणी घातलं आहे, 1 ते 1.5 ग्लास. आता ही पावभाजी फक्त 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि आपली पावभाजी तयार आहे. चवीप्रमाणे वरून थोडंसं मीठ मी परत एकदा ॲड केलं होतं. झाकण ठेवलं आणि 5 ते 7 मिनटं याला व्यवस्थित वाफवून घेतली आहे. मध्ये मध्ये 1-2 वेळेस असं मिक्स करून बघितलं होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान घट्टसर अशी पावभाजी तयार झालेली आहे. मिक्स केलं आणि त्यानंतर मी थोडा वेळ झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता पावभाजीला आता रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि अजून घट्टसर ही पावभाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी तयार आहे. भाजी साईडला ठेवली. त्यानंतर तवा गरम करून घेतला. आता तव्यावर मी तूप घातलं आहे. तुम्ही पाहिजे तर बटरमध्ये सुद्धा हे पाव शेकू शकता. जोड केलेले पाव या तव्यावर घातले आहे आणि मस्त खमंग असा पाव भाजून घ्यायचा. तुम्ही जर कोणाच्या ऑर्डरसाठी पावभाजी बनवत असाल तर पाव भाजल्यानंतर लगेचच ताटात सर्व करावं लागतात. त्यामुळे शक्यतो पाव न भाजता पावच्या लाद्याबरोबर द्यायच्या आणि एक बटरचा तुकडा द्यायचा, कारण पाव भाजून झाल्यानंतर लगेचच सर्व करावं लागतात. हे बघा, मस्त खमंग असे पाव भाजून झाले होते. त्यानंतर मी ताटामध्ये सर्व करून घेतले. 8 ते 10 लोकांसाठी जवळपास 9 ते 10 पावच्या लाद्यासुद्धा लागून जातात. तर बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण अशा प्रकारे जर जास्तीचे आपल्या घरात गेस्ट येणार असेल, छोटं मोठं गेट टुगेदर असेल तर ही अशा प्रकारे पावभाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा सजेशन सांगायचं असेल तर कमेंटसुद्धा नक्की करू शकता. Thank you so much. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.